हाय फ्रेंड, रोज दोनच गाऊनवर दिसते मी, गाऊन बी बदलत नाही ना काहीच नाही. <laughs> आता डोकं किती वाळलंय, तेल लावून मस्तपैकी वेणी घालावं म्हटलं तर वेणी घालायला लागले. आणि पिऊ आमची अभ्यासू मुलगी आहे, लई अभ्यास करते. कुणीच नाही वाटतं. मला माझी LMP आहे आज 30 ऑक्टोबर, काहीच पेन्स होत नाहीत, काय माहिती वरचे 9 दिवस घडले नसतील आणखी, म्हणजे 2 तारखेला 9 दिवस घडते वरी. आता घरात तर कोणीच नाही बघा, तरी पण हिचे पप्पा भिवून भिवून सारखे फोन करते, दुखतंय का नाही, दुखतंय का नाही म्हणून. तसं तर दवाखाना जवळ आहे, पण मला काय वाटतं तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जावंसं वाटतंय. तुम्ही कमेंट करून सांगा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाणं योग्य आहे की सरकारी, पण ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार ऐपतीनुसार सरकारी किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाणे योग्य आहे. तशी इच्छा तर असते प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, कारण सरकारी हॉस्पिटलमध्ये ना योग्य पद्धतीने ट्रीटमेंट भेटत नाही. म्हणजे फक्त गेलेल्या दिवशीच, माझ्या अनुभवानुसार सांगते, गेलेल्या दिवशीच सलाईन लावते, नंतर तर सलाईनसुद्धा लावत नाहीत. आणि टॅबलेट पण एकदम हलक्या क्वालिटीचे असतात की त्याने म्हणजे फरक पण पडत नाही लवकर. जे नॉर्मल असतील पेशंट, म्हणजे डिलिव्हरी झालेले लेडीज महिला, त्यांच्यासाठी फरक पडत असेल, पण माझ्यासाठी तर नाही. त्याच्यामुळं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जायची इच्छा आहे, पण आर्थिक परिस्थितीमुळे जाऊ शकत नाही आणि म्हणून मी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. आज उद्या वेटिंगवर आहे. आजची तारीख होती, बघू उद्या 31 तारीख, 31 ऑक्टोबर शेवटची तारीख, 1 परवा दिवशी तर 9 दिवस वरचे पूर्ण होतेत. तर anjali बेस्ट ऑफ लक, माझी मलाच मी बेस्ट ऑफ लक करून घेते. काय नाही, मस्त दिवस जाईल तुझा. पण हिच्या टायमाचे दिवस म्हणजे भयानक होते ना, ते आठवले की नको बाबा वाटतंय. Anjali best of luck. छान दिवस जातील, सुखाचे जातील, आनंदात जातील. जे काही होईल ते चांगले होईल, योग्य पद्धतीने होईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्हीही करा. आणि प्रसूती झाल्यानंतर मला व्हिडिओ म्हणजे 1-2 दिवस तरी टाकता येणार नाही रेग्युलर. तसं तर पूर्वीच टाकता येत नव्हतं, हिच्यामुळं हे काम भरपूर असतंय. आता घरात कोणी करायला नसल्यामुळं मला एकटीलाच काम करावे लागत आहे.
मी एकटी स्वयंपाक करणार, हाताने करून खाणार स्वयंपाक, सगळं धुणं भांडी सगळं माझी मी एकटीच करणार. आईला व्यवस्थित ठेवलं असतं तर देवाने, तर वेळ आली नसती, आईनं सगळं केलं असतं माझं. पण आईला माझ्या दवाखाना चालू आहे. 2 वेळेस पाणी भरलं होतं तिच्या छातीमध्ये, त्याच्यामुळे तिचे शरीर फार विकनेस आलाय, शरीर थकलंय तिचं, हाडाची काडं झाली, ती काडी झाली म्हणायचं तसं तर. तर चला मी तेल लावून घेते माझ्या डोक्याला मस्तपैकी, नंतर तर कोणी माझं डोकं पण विचारणार नाही. इतके हाल होतात बाबा प्रेग्नेन्सीमध्ये, डिलिव्हरी झाल्यानंतर तरी. आईशिवाय खरं काही नाही, आईशिवाय जग सुंदर नाही म्हणावं लागन. कमीत कमी डिलिव्हरी तरी सुंदर नाही म्हणावं लागन. जसं असेल तसं आता जाऊ द्या, तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा. असं म्हणतात मोठी बहीण ही आईसारखी असते. कशाचं काय, तिला तर पैशाचंच पडलंय, फक्त पैसा पैसा कमवायला जाते.
हाय फ्रेंड, माझी मम्मी आता भांडी घासायला लागली. मम्मी काय करते?
भांडी घासते.
हॅलो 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 फ्रेंड्स, लक्ष द्या, लक्षपूर्वक ऐका. तर कामाची सुरुवात म्हणजे नवीन जंगच आहे एक स्त्रीच्या जीवनात. जे काही काम असेल, धुणे भांडी, स्वयंपाक पाणी इत्यादी प्रकारचे काम घरात भरपूर प्रमाणात काम असते, जे दिवसही पुरत नाही. आणि मी तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं की माझी बहीण अशा अशा प्रकारे बोलते की मी फक्त 8 दिवसाची सुट्टी घेईल, ती जाते बाहेर कामाला. <clears throat> आणि 8 दिवस म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये मी प्रसूतीसाठी जाणार आहे, त्याच्यामुळं 8 दिवस म्हणजे 4 दिवस तर तिथेच ठेवून घेतात, 4 दिवसांनी डिस्चार्ज देतात ते लोक, आणि 4 दिवस फक्त घरी. तर मला 4 दिवसात काय होणार आहे.
फ्रेंड हे बघा, पिऊच्या मैत्रिणीने एवढीशा छोट्याशा छोट्याशा 5 वर्षाच्या मैत्रिणीच्या पप्पाने
माझ्या मैत्रिणीच्या पप्पानी दिल्या ते.
पप्पाच्या मैत्रिणीने पेरू दिलेत खायला आम्हाला. आपण टेस्ट करून बघूया.
पप्पाच्या मैत्रिणी.
मैत्रिणीच्या पप्पाने.
चला तर मी टेस्ट करते.
मीठ.
पण लय मोठे दिलेत त्यांनी अपेक्षा बाहेर. बहुतेक शेतातले असतील त्यांच्या सासरवाडीच्या.
पण गोवा झाली.
हा.
नवीन चुप.
कसं लागतंय?
मस्त
चांगलं लागतंय.
मस्त लागतंय, लय भारी आहे.
चांगलं लागते, पण सपक आहे थोडस.
चपकतच असतं थोडं
हा.
पिकलेलं.
काय आमच्या लहानपणी पेरू असायचे गावरान, नुसते गोड असायचे, गोड साखरे. आणि आता प्रत्येक फळ सरकारी गव्हर्नमेंट, जसं गव्हर्नमेंट साहेब ती ही घेतय, काय घेतय रे, पैसे घेतय म्हणायचं कामाला लाचलूच.
मम्मी का आपण हॅलो बाय.
तर त्या पद्धतीने झाले ही फळ बी. काय चव नाही ह्यात, अगं नॉर्मल गोड आहे, नाही तर सप्पाकच आहे.
पप्पा मी ही घेतलंय बघा, ही घेतलंय मी.
गायांचं वजन घेण्यासाठी.
मॅडमचं वजन घ्यायचं आहे,
अगं गायांचं वजन
गायांचं वजन घ्यायचं आहे जे. अहो वजन ह्याने कसं घेता येईल?
अंदाजे वजन घेता येत असतं.
आणि अरे कपडे शिवायला बरं आहे की अहो हे. हे
ए
देमला का वरडाश
नाही खायचं.
अयला कुठं भेटलं तुम्हाला? आ कुठं भेटले? एक तुमची बहीण बस्ता बांधायला आलती म्हण की. मी तिला म्हणलं मग ते चार्जर गटून ब्लँकेट लावून दे धुवून म्हणलं, लागायचंय म्हणलं ब्लँकेट बी आता.
फोन केलता कधी हिथं आलती का घरी?
मी फोन केलता ते मास्तरच्या पोरासंग लावून काय होतंय द्यायला त्यांना.
राहुल येतो म्हणला होता घेऊन बघायला येताना कशाला उगाच सांगायचं होतं.
मग कधी? मग गरज आहे मला त्याची ब्लँकेटची.
पण घेऊन येतो म्हणला होता. दोन
हा दोन घेऊन येतो म्हणला.
1.25 मीटर.
ताप व्हायला लागला. काय पेवडे पेडा बिडा आहे का काय?
चप्पल नवीन चप्पल
नाही. अगं बाई चप्पल पिशवीत बांधून ठेवली अगं तो तर.
मग नवीन आहे ना म्हणा.
आ ओयला लय भारी चप्पल
अगं बाळा घालून बघूया मस्त
घालून दाखव.
आहे ग बाई. घाला घाला, लय एक्सायटेड आहे नवीन चप्पलसाठी. ही गौरी आहे, गौरीच्या पप्पाने आम्हाला पेरू दिलेत खायला आहे ना. कुठून आणले होते बड पेढे ही पेरू?
गावाकडनं आणलं होतं.
तुमच्या मम्मीच्या रानात ना?
बर, आता कधी जाणार आहे शाळेला?
हो बघ की, बघ की.
कधी जाणार आहे शाळेला?
3 तारखेला. आमची पण
हो, बरं बरं.
मग तुम्ही 2 तारखेला जावा इथून.
तीनलाच भरणार आहे शाळा.
तुम्ही 2 तारखेला जावा इथून.
उद्या उद्या जाते तीन.
नाही नाही, 2 तारखेला.
पप्पा, ही चप्पल लई आवडली मला.
छान आहे.
पप्पानी.
इथं मी चिकन भाजी बनवत आहे नवऱ्यासाठी, त्यांना खूप आवडत आहे चिकन, पण शरीराला गरज आहे त्यांच्यासाठी. ते मेहनतीचे काम हार्ड करत असल्यामुळे त्यांना खावे लागत आहे. तर इथं दूध आणलेलं आहे, दूध गरम करून ठेवायचं, ते पिऊ पिते सकाळी. असं मला सांगायचं आहे की माझी बहीण, माझी सासू, माझी नणंद किंवा माझी जाऊ कोणीही असेल वाटेवर, फक्त हे नाती कामापुरती असतात, बाकीची नाती कोणीच कोणाचं नसतं हो. जे टायमिंगला मदत करतात ना, म्हणजे वेळच्या वेळी, त्याच वेळेस कळतं की कोण कोणासाठी किती करतंय ते. बघा इथं मला पोटात माझ्या पहिल्यापासूनच पूर्वीपासूनच आग पडती आहे, तर त्याच्यामुळं मी असं वेदना होत्या तरी मला स्वयंपाक करावा लागत आहे असं मी म्हणत आहे. खूप म्हणजे खूप वेदना, रात्रीचा दिवस केला या प्रेग्नन्सीमध्ये मी भिंतीला झोपून राहायची, इतकी आग पडायची पोटात का कोणास ठाऊक, ते काय कळत नव्हतं मला. कारण babyचं ना पोझिशन पोस्टेरियर असल्यामुळे असं बहुतेक त्याच्यामुळे हे डॉक्टर म्हटले होते, मशीनवर हे काम केल्यामुळे असं म्हटले होते.
अभी तक एक ही बच्चा है, लेकिन देखो कसा राडा केलाय ही अभ्यासाचा. आ सगळा बेडच भरवलाय, गेली पळून बाहेर. कसं आहे दप्तर एकीकड, उश्या एकीकड, एवढं सगळं घेतलंय आणि राडा करून ठेवलाय. बापरे, अवघड आहे. वळण लावा नीट वळण.
आपली लेकरं आहेत, लहान लेकरं आहेत.
लेकरं आहे ती, हा लहान लेकरं आहे ती. आवरा बरं, चला आवरा आवरा, हा आवरा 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 आवरा.
आपल्याशिवाय कोण आवरणार आहे? ठीक आहे. कसं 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 गिरवलंय बघितलं का?
मी तर आवरा आवरा बेजार झाले. कलर दिलाय तिनं, कलर दिलाय का पोरींनी कलर दिलाय काय कळत नाही. पोरीने दिलेला आहे ना, त्याच्या बाहेर केलेलं नाही ते. आवरा की, आवरत नाही, बघत बसला नुसतं. आवरा पटाक दिसणं.
कशाला एवढं पेन आणले तर काय माहिती. उगं पैशाचं वाटोळं वाटोळं करून टाकलेत लेकरं. सर काय नाही,
हा
अभ्यास करायचं नाही आणि बम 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 आणि उगं हे आणा पप्पा, मला ते आणा.
हा हा.